जे सामील होतात त्यांच्या पाठीमाग राहणं गरजेचं आहे आणि मला की हे आहे उद्यापासून गणेश उत्सव आहे परंतु तरी आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले आणि येणाऱ्या काळामध्ये आज हे धरणे आंदोलन आहे आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर सर नगर प्रशासनाच्या मार्फत जिल्हाधिकाऱ्यांना दे देत आहे नक्कीच काँग्रेस पक्ष येणाऱ्या काळामध्ये विविध मागण्यासाठी रस्त्यावर उतरेल एवढाच या ठिकाणी इशारा देतो थांबतो ठिकाणी विविध मागण्यासाठी आज नगरपालिकेसमोर एक धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे यासाठी उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय याविषयी त्याच्यावर निर्णय घेतला जात नाही आज प्रशासकाच्या हातात सर्व कारभार असताना सुद्धा आज पालकमंत्री तसेच जे काही सरकार या ठिकाणी आहे हे कुठेही लक्ष द्यायला या ठिकाणी तयार नाही झोपेत सोंग घेतलेलं हे सरकार आहे प्रशासक आहे उस्नाथ शहरामध्ये नागरिकांना ज्या मूलभूत गरजा देण्यासाठी नगरपालिकेची स्थापना झालेली आहे ते नगरपालिका आपलं कर्तव्यसरलेलं आहे आज शहरामध्ये कुठल्याही भागात जावं तुम्ही सफाई नाही कचरा उचलला नाही नाल्या बंद झालेल्या आहेत रस्त्यावर नाल्याचं पाणी त्याच पद्धतीनं जागोजाग जनावरं बसले कुठल्याही रस्त्यानं जाता येत नाही कचरा डेपू उचलला नाही कचरा डेपोचा प्रश्न ह्यानेच निर्माण केला पूर्वी कचरा डेपो हा वर्षाला होत होता कधीही कचरा थांबत नव्हता हो था। पण पर आज परिस्थिती कचरा डेपोमुळं एक अर्ध्या उसनातमध्ये घानायचा वास येतो रात्री आणि त्याच्यामुळं लहान लेकर आजारी पडायला म्हणजे पाणी पुरवठा हो पाच दिवसाला एकला रोज पाणी मिळालं पाहिजे म्हणून उस मिळून पाणी आज कुठल्याही परिस्थितीत कुठंच सुविधा नगरपालिका देत नसर आणि यापूर्वी अनेक वेळा निवेदनं दिलेत अनेक वेळा आंदोलनं केलेत कचरा डेपूपशे आंदोलन केलं आम्ही कॉलेज के समोर केलं रस्त्यावर केले काहीच फरक पडा न केला म्हणून आज अंतिम इशारा देण्यासाठी एक धरणे आंदोलन केलं आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे उद्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे गणपती बाप्पाकडे काय साकडे घालणार आहे ते या शहराच्या संदर्भात या शहराच्या संदर्भात एवढंच साकडं घालतो मी एका बाप्पाचं की नगरपालिकेचे सी ओ जिल्हाधिकारी या आमच्या भागाचे आमदार आमच्या भागाचे खासदार आणि पालकमंत्री यांनी थोडं तरी मताची किंमत करून या शहराचं मूलभूत गरजा ते दे देण्या दे इतपत सोय करावी